नमस्कार मित्रांनो, तुम्ही पाहू शकता खूप पाऊस झालेला आहे आमच्या शेतामध्ये. इकडे आमच्या गावामध्ये भरपूर पाणीच पाणी झालेलं आहे. हे बघा, शेतामध्ये खूप पाणी साचलेलं आहे. या वर्षी खूप जोरदार आणि चांगला पाऊस झालेला आहे आमच्याकडे. चला तुम्हाला आता मी माझी कपाशी दाखवतोय. ही पहा मित्रांनो, कशी कपाशी, एक नंबर आहे या वर्षी कपाशी. ही बिना ठिबकची कपाशी आहे. खूप असे छान बोंड लागलेलं आहे. एका झाडाला तीस ते चाळीस बोंड लागलेलं आहे. या वर्षी खूप समाधानकारक पाऊस पडलेला आहे ना, त्याच्यामुळे कपाशी एकदम एक नंबर आहे मित्रांनो. ही जी सर्व कपाशी दिसते ही सर्व बिना ठिबकची सर्व. आता तुम्हाला ठिबकची कपाशी दाखवतो मी माझी. ही पहा मित्रांनो, ही सर्व ठिबकची कपाशी आहे. म्हणजे प्रत्येकी झाडाला तीस चाळीस म्हणजे बोंड लागलेली आहे या कपाशीला. हे पहा, सर्व हा ठिबकचा प्लॉट आहे हा. आणि हा इकडे विना ठिबकचा आहे. या वर्षी पाऊस भरपूर आहे म्हणून कपाशी एक नंबर आहे. हा सर्व प्लॉट ठिबकावरती आहे. प्रत्येकी झाडाला खूप बोंड लागलेले आहे, तीस ते चाळीस मी मोजले पण. हे बघा, या इकडे या शेतामध्ये खूप पाणी भरलेलं आहे. तुम्हाला विहीर दाखवतो मी आता, चला. इथं वाईक असतात मित्रांनो खाण्यासाठी, ते आता आपल्याला सापडत का नाही सापडत, पण पाहू आपण, जर सापडलं तर खाऊ, नाहीतर तिकडे विहीर पाहण्यासाठी जाऊ. दिसत नाही इथं, पाहतोय मी पण सापडेलच नक्की. भरपूर वायकांचं झाड लावलेलं आहे इथं मेराजवळ. इथं हे बघा मित्रांनो, दिसतंय, मी दाखवतोय तुम्हाला. वाईक काय असतं, तुमच्याकडे काय म्हणतात ते मला माहित नाही, पण इथं असेलच. दिसलं नाही परत दाखवतो, एक तरी दाखवतो, पण दाखवतो तुम्हाला शोधून. दिसत नाही, हे लहान आहे, मोठं पाहू आपण, दिसत नाही पण मी दाखवतोच तुम्हाला इकडे. हे पाहि इथं वाईक दिसत आहे मित्रांनो, मी दाखवतो तुम्हाला आता. सापडला आपल्याला. हे पहा, याला वाईक म्हणतात, तुमच्याकडे काय म्हणतात ते मला माहित नाही. हे आमच्याकडे वाईक म्हणतात याला. याला तोडून खाऊ आता आपण.
हे पहा मित्रांनो, याला वाईक म्हणतात. तुमच्याकडे काय म्हणतात ते आम्हाला माहीत नाही. याला तिकडे विहिरीकडे जाऊ, धुवू, मग आपण तिकडे खाऊ. तुम्हाला विहीर पण दाखवतो कसं काय पाणी आहे तिकडे, कांदे पण दाखवतो माझे. साठी खाण्यासाठी खूप छान लागतं मित्रांनो. तुमच्याकडे आमच्याकडे मेर म्हणतात आणि तुमच्याकडे बांध म्हणतात. त्या बांधाला लावतो आम्ही खाण्यासाठी. लहान लहान मुलांना शेतात जेव्हा येतात ना तिथं खातात कापूस वेचण्याच्या वेळेस. तुमच्याकडे काय म्हणतात याला? आमच्याकडे वाईक म्हणतात याला. याला खाणार आहे पण त्याला धुवावं लागतं. कसं आहे, फवारणी फवारणी मारलेली असते. या वर्षी एक नंबर अशी कपाशी आहे माझी, खूप भारी छान मस्त, खूप बोंड पण लागलेली आहे. हा बघा सर्व कांद्याचा प्लॉट आहे मित्रांनो. हा अजून लहान आहे कांदे पण मस्त आहे. पावसामुळे थोडं खराब झालं आता. पाऊस भरपूर झाला म्हणून ते असं खराब झाल्यासारखं दिसतंय मित्रांनो, नाहीतर खूप भारी दिसत होतं दोन दिवसापूर्वी. पण या दोन दिवसामध्ये खूप पाऊस पडला त्याच्यामुळे ना ते थोडं वाकलेलं आहे, वाकून गेलेलं आहे ते पाऊस पडला म्हणून. फवारणी केली का व्यवस्थित होऊन जाईल ते सरळ. तरी पण मस्त आहे, काही एवढं खराब झालेलं नाही ते. हा लवण आला इथं. आम तुम तुमच्याकडे नाला म्हणत असते, आमच्याकडे लवण म्हणता याला. पाहू शकता खूप पाणी आहे त्याला, खूप पाणी वाहत आहे त्याला. आमच्या विहिरीजवळच आहे हा. कांद्याला पावसाळ्यात जेवढी फवारणी केली तेवढा छान दिसतो तो. जर नाही फवारणी केली बरोबर दिसत नाही आणि बरोबर निघत पण नाही. म्हणून पाऊस पडल्यावर जास्तीत जास्त फवारणी करा मित्रांनो. हे पहा विहिरीजवळ आम्ही आंब्याचे झाड लावलेले आहे लहान लहान, आत्ताच लावलेलं आहे ते, पण होत होतील मोठले ते नंतर. हे कांद्यांजवळ हा संपूर्ण कांद्याचा प्लॉट आहे मित्रांनो. मस्त आहे कांदा, एवढं काही खराब झालेलं नाही, त्याला फवारणी करावी लागेल. या कांद्याचा प्लॉट जवळच विहीर आहे मित्रांनो माझी. ही पहा खूप तुडुंब अशी फुल भरलेली आहे, पाहू शकता तुम्ही. मागच्या साली पाऊस नव्हता म्हणून एवढी भरलेलीच नव्हती. या वर्षी खूप समाधानकारक पाऊस झाल्यामुळे फुल भरलेली आहे मित्रांनो. ही पाहू शकता तुम्ही. हे पहा मित्रांनो, आता विहिरीत उतरलेलो आहे मी. पाहू शकता फुल भरलेली आहे असं गच्च. हा जो वाईक आणलेला आहे आता त्याला विहिरीमध्ये धुतो मग खातो.
हे पाहू शकता, इथं धुतोय मी विहिरीमध्ये. धुवावं लागतं मित्रांनो, नाहीतर कसं आहे ते खूप घातक विषारी फवारा मारलेला असतो आम्ही कपाशीला, कापूसाला, त्याच्यामुळे धुवून खायचं असतं. विहीर पाहिली मित्रांनो, आता तुम्हाला हे पा तुम्हाला आता इकडनं दाखवतोय, ल खूप भरलेली आहे कांद्याच्या प्लॉट जवळ. हे पा फुल गच्च भरलेली आहे. आता मोटार चालू करतो मी पाणी पिण्यासाठी. आता मोटार चालू करतोय मित्रांनो पाणी पिण्यासाठी. पाहू शकता पाणी इथं निघतंय. आता पाणी पितो येतो.